राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर हे गेल्या काही दिवसांपासून महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांच्याही संपर्कात होते. महादेव जानकर यांनी प्राधान्यानं परभणी, माढा आणि सांगली या तीन जागांची मागणी केलेली होती. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार यांच्याशी त्यांची भेट झाल्यानंतर शरद पवारांनी त्यांना माढ्याची जागा देण्याबाबतचं वचन दिलं होतं. त्यांच्यात गाठीभेटी झाल्या आणि निर्णय होण्याच्या आधीच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची भेट घेत त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना महायुतीत खेचून घेतलंय. आज वर्षा या शासकीय निवासस्थानी झालेल्या बैठकीमध्ये महादेव जानकरांसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची उपस्थिती होती. या बैठकीतच महादेव जानकर यांना एक जागा देण्याचं निश्चित करण्यात आलंय. तर ही जागा परभणीचीच असल्याचं अनेकांनी सांगितलंय. महायुतीकडून देण्यात आलेली जागा आपण स्वतः लढणार असून आपल्या स्वतःच्या पक्षाच्या चिन्हावरच लढणार आहोत. नेमकं जागेबाबत अद्याप आपण सांगू शकत नसलो तरी महादेव जानकर हे परभणीतूनच लढणार असल्याची जास्त शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळं आगामी लोकसभा निवडणुकीत महादेव जानकर विरुद्ध संजय जाधव असा सामना आपणास पाहावयास मिळू शकेल.
मी महाविकास आघाडीला तीन जागा मागितल्या होत्या, एक परभणी, माढा आणि सांगली. तर आदरणीय पवार साहेबांनीच मला रिस्पॉन्स दिला, एक जागा देतो म्हणून. आणि महायुतीला मी दोन जागा मागितल्या होत्या, एक परभणी आणि माढा. त्यातली महायुतीनं एक जागा द्यायचं कबूल केलं आणि पवार साहेबांनी बी एक दिली.
ती जागा तुम्ही लढणार आहात?
स्वतः मी लढणार आहे आणि माझ्या चिन्हावर लढणार आहे राष्ट्रीय समाज पक्षाच्या.
बरं, अ, कुठली जागा लढणार आहे काही ठरलंय का?
आता अजून नाही ठरलेले मला ते. आता ते काय होईल, शेअरिंग होईल आमचं. चार पक्षाचे अलायन्स आहे आता, शिवसेना, भाजप आणि कॉ- राष्ट्रवादी आणि राष्ट्रीय समाज पक्ष. ते शेअरिंग झाल्यानंतर ती अठ्ठावीस तारखेला किंवा सत्तावीस तारखेला
पण यासाठी.